अलिबागच्या राजकारणातील एक मोठं नाव म्हणजे दिलीप भोईर. दिलीप भोईर यांनी शिंदे गटात प्रवेश केला. आज आपण जाणून घेणार आहोत या पक्षांतरामागची कारणं आणि भोईर यांचा राजकीय प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राजकारणात प्रत्येक निर्णय हा संधी, अपमान, आकांक्षा आणि वास्तव यांचा जटिल मिश्रण असतो. दिलीप भोईर यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश हा अशाच अनेक राजकीय पटांवरचा एक महत्त्वाचा मोहरा आहे. दोन हजार एकोणीसच्या अलिबाग विधानसभा निवडणुकीपासून सुरुवात करून आजपर्यंत भोईर यांनी घेतलेल्या निर्णयांचा मागोवा घेतला तर स्पष्ट होतं की त्यांची राजकीय वाटचाल ही केवळ सत्तेच्या केंद्रस्थानी जाण्याची धडपड नव्हे, तर स्वतःच्या अस्तित्वासाठी लढणाऱ्या एका स्थानिक नेत्याने परिस्थितीला दिलेलं उत्तर आहे. अलिबागमध्ये भाजपने सुरुवातीला दिलीप भोईर यांना उमेदवारी जाहीर केली होती, पण युतीच्या राजकारणात हा मतदारसंघ शिंदे गटाला सोपवण्यात आला आणि भोईर यांच्या मनगटात साठवलेल्या सगळ्या अपेक्षांवर विरजण घालण्यात आलं. तेव्हा त्यांनी थेट बंडखोरी करत निवडणुकीत उडी घातली आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवार महेंद्र दळवी यांच्या विरोधात अपक्ष म्हणून लढण्याचा निर्णय घेतला. ही लढाई केवळ एका मतदारसंघाची नव्हती, ती होती स्वतःच्या स्वाभिमानाची. भाजपमध्ये राहून त्यांनी अलिबाग मतदारसंघात मजबूत संघटनात्मक पायाभरणी केली होती. विशेषतः आदिवासी आणि कोळी समाजात त्यांची लोकप्रियता ठसठशीत होती. त्यांच्या पाठीशी भाजपमधील एक मोठा कार्यकर्ता वर्ग उभा राहिला होता आणि त्यामुळे उरण पॅटर्न प्रमाणे अलिबागमध्येही काहीसं वेगळं चित्र निर्माण झालं. दोन हजार एकोणीस मध्ये उरणमध्ये अपक्ष उमेदवार महेश बालदी यांना भाजपने अप्रत्यक्ष पाठिंबा दिला आणि शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झाला. तेच अलिबागमध्येही घडेल अशी चर्चा रंगली. निवडणुकीच्या काळात भोईर यांनी सहानुभूतीची लाट तयार केली, स्थानिक प्रश्नांवर ठाम भूमिका घेतली आणि तेहतीस हजार मते मिळवून स्वतःचं बंडखोर अस्तित्व प्रभावीपणे अधोरेखित केलं. परंतु दोन बड्या पक्षांचे स्थैर्य असलेले आर्थिकदृष्ट्या बळकट उमेदवार दळवी आणि शेकापच्या उमेदवारासमोर भोईर यांचं यंत्रणा कमी पडली आणि त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र त्यांच्या मते हे स्पष्ट सांगून गेलं की अलिबागच्या जनतेत आजही त्यांच्याविषयी आदर, विश्वास आणि पाठिंबा आहे. निवडणुकीनंतर त्यांनी भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. खुद्द विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर यांचाही यात सक्रिय सहभाग होता. मात्र भाजपच्या प्रदेश कमिटीने फारसा प्रतिसाद दिला नाही. शेकापमधील पंडित पाटील, चित्रा पाटील आणि आस्वाद पाटील हे भाजपमध्ये दाखल झाले आणि भोईर यांची मनोभूमिकाच डळमळीत झाली. भोईर यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला होता तो शेकापमधील या नेत्यांच्या हस्तक्षेपाला कंटाळून. पण आता त्याच मंडळींनी भाजपमध्ये प्रवेश घेतल्यावर भोईर यांची स्थिती अधिकच अडचणीत आली. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये पुन्हा प्रयत्न करणे थांबवले आणि मग एक महत्त्वाचा वळण घेत त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर जाण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे ज्या महेंद्र दळवी विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती त्यांच्याशी समन्वयाचा मार्ग स्वीकारला.
भविष्यातील जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी शिंदे गटाशी हातमिळवणी केली आहे. या राजकीय निर्णयामागे केवळ एक सत्ता नव्हे, तर प्रचंड जनाधार असलेला एक स्थानिक नेता पुन्हा एकदा आपली मुळे मजबूत करत आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. भोईर यांचा हा प्रवास बंडखोरीपासून संमेलनापर्यंतचा आहे. ते संमेलन तात्पुरतं आहे की युतीची नवी दिशा देणारं ठरणार हे येणारा काळच ठरवेल. मात्र इतकं नक्की की दिलीप भोईर यांचा शिवसेनेत प्रवेश ही एक व्यक्तिगत नव्हे, तर अलिबागच्या राजकारणात नव्याने हालचाल निर्माण करणारी ठिणगी आहे. राजकीय गणिते, पक्षांतर्गत चाललेली समीकरणं आणि स्थानिक समाजातील जनभावना या तिघांच्या त्रिकोणात भोईर यांनी घेतलेला निर्णय हा त्यांचं राजकीय परिपक्वतेचं आणि धाडसी नेतृत्वाचं प्रतीक आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.